द्या, का लागतं आता? असं आहे, कमीत कमी तुम्ही राज्यातल्या विधानसभेबद्दल जे बोलायचं ते बोला ना, पण तुम्ही तिथं का निलंबित केले, तिथं काही तुमचे गुण वाढणार आहे का? असं करू नका. संविधानाच्या चौकटीमध्ये सभागृहात चर्चा झाली पाहिजे.
ठीक आहे, नाही नाही बसा नाना, रुलिंग देतो, बसा. नाही बसा, म- तुमचं ऐकलं मी, त्यांचं ऐकलं, आता बसा. हा विषय काय वाढवायचा नाहीये, आपण बसा. नाही, सन्मान्य सदस्य नाना पटोले साहेबांनी अत्यंत महत्वाचा विषय इकडे उपस्थित केला, परंतु परंतु या सभागृहाची ही परंपरा आणि प्रथा राहिली आहे की रा- देशातील इतर इतर लेजिस्लेटिव्ह बॉडीज ज्या आहेत अथवा संसदेतल्या दोन्ही लेजिस्लेटिव्ह बॉडीज ज्या आहेत, लोकसभा असेल किंवा राज्यसभा असेल, तिथे घडलेल्या कृत्याबद्दल ह्या सभागृहात चर्चा करणं अशी प्रथाही नाही, परंपराही नाही आणि संविधानिक शिस्त. ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या. तुम्हा आता रुलिंग वरती पण तुम्ही बोलणार का? आणि आणि संविधानिक शिस्तीसाठी पण हे संयुक्त नाही आणि त्यामुळे संविधानिक शिस्त कायम ठेवण्यासाठी माझी ही जबाबदारी राहते की या सभागृहात इतर सभागृहामध्ये घडलेल्या कृत्याबद्दल चर्चा होऊ न देणं ही माझी जबाबदारी आहे. त्यामुळे या विषयावर मी चर्चा करू देऊ इच्छित नाही. चला पुढे,
महोदय, मी आपल्या अनुमतीने अतारांकित प्रश्नोत्तराची यादी क्रमांक दोनशे पंधरा ते दोनशे एकोणीस सभागृहाच्या पटलावर ठेवते.
या पुढे.
नाही, आपणच ठेवू.
अतारांकित प्रश्नांची यादी क्रमांक दोनशे पंधरा ते दोनशे एकोणीस सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आल्या. सदर याद्या विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय मुख्यमंत्री.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र लोकायुक्त आणि उपलोकायुक्त अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरच्या कलम बाराच्या पोट कलम सात अन्वये महाराष्ट्र लोकायुक्त आणि उपलोकायुक्त महाराष्ट्र राज्य यांचे माननीय राज्यपाल महोदयांना सादर केलेले सन दोन हजार दहाचा एक, सन हजार दोन, सन हजार दोन हजार तेराचे, सन दोन हजार तेराचे दोन, सन दोन हजार चौदाचे नऊ, सन दोन हजार पंधराचे तीन, सन दोन हजार एकोणीसचा एक आणि सन दोन हजार वीसचा एक असे एकूण सतरा विशेष अहवाल त्यावरील शासनाच्या स्पष्टीकरणात्मक ज्ञापनासह सभागृहासमोर ठेवतो. सदर अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात झालेल्या विलंबाची कारणे सोबत जोडलेली आहेत.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील.
माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री.
हे झालं, लिंक झालं.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राज्य कोषीय उत्तरदायित्व व अर्थसंकल्पीय व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाचच्या कलम सहा एक नुसार सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पाच्या संदर्भात जमा व खर्चाच्या अर्धवार्षिक आढाव्याचे निष्कर्ष दर्शवणारे विवरणपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवीत आहे.
महाराष्ट्र राज्यकोषीय उत्तरदायित्व व अर्थसंकल्पीय व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाचच्या कलम सहा एक नुसार सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पाच्या संदर्भात जमा व खर्चाच्या अर्धवार्षिक आढाव्याचे निष्कर्ष दर्शवणारे विवरणपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आले.
दुसरं,
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताचे नियंत्रक व महालेखापरीक्षक यांचा महाराष्ट्राच्या औद्योगिक विकासात महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या भूमिकेवर कामगिरी लेखापरीक्षण अहवाल सभागृहाच्या समोर ठेवतो.
लेखापरीक्षण अहवाल सभागृहाच्या समोर ठेवण्यात आला.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचे सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचा विनियोजन लेखा अहवाल व सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचा वित्तीय लेखा अहवाल खंड एक व खंड दोन सभागृहाच्या समोर ठेवतो.
भारताचे नियंत्रक भारत भारताचे नियंत्रक व महालेखापरीक्षक यांचे सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या वर्षाचे विनियोजन लेखा अहवाल, सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या वर्षाच्या वित्तीय लेखा अहवाल खंड एक व खंड दोन सभागृहासमोर ठेवण्यात आले.
माननीय सांस्कृतिक कार्य मंत्री,
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांचे जन्मस्थळ असलेल्या खेड येथील वाड्याचे राष्ट्रीय दर्जाचे स्मारक व्हावे या विषयावरील श्री दिलीप मोहिते पाटील व इतर विधानसभा सदस्य यांच्या दिनांक तेरा मार्च दोन हजार तेवीस रोजी झालेल्या महाराष्ट्र विधानसभा नियम एकशे पाच अन्वये लक्षवेधी सूचनेच्या चर्चेदरम्यान हुतात्मा शिवराम हरी राजगुरू जन्मस्थळ परिसर विकास आराखड्यासंदर्भातील प्रगती अहवाल सभागृहासमोर ठेवतो.
प्रगती अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला.
माननीय वस्त्रोद्योग मंत्री, इतर मागास व बहुजन कल्याण मंत्री.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोग अधिनियम दोन हजार पाच चे प्रकरण चार च्या कलम पंधरा अन्वये महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोग पुणे यांचे सन दोन हजार सतरा ते दोन हजार अठरा, सन दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणीस व सन दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस व सन दोन हजार बावीस ते तेवीस या वर्षाचे वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदरील अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाचे कारण सोबत जोडलेले आहेत.
अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधिमंडळ संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील.
विधानसभेने संमत केलेल्या विधेयकांना विधान परिषदेची संमती व दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाल्याचे जाहीर करणे.
विधानसभेने संमत केलेल्या विधेयकांना विधान परिषदेची संमती व दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकाला राज्यपालांची अधिसंमती मिळाल्या संदर्भ संदर्भ मिळाल्या संबंधीची यादी सचिव वाचून दाखवतील.
खालील विधेयके विधान परिषदेने कोणत्याही सुधारण सुधारणेशिवाय संमत केले. सन दोन हजार बावीसचे विधानसभा विधेयक क्रमांक छत्तीस, सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पंचेचाळीस, सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक छेचाळीस, सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तेचाळीस, सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकोणपन्नास, सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक त्रेपन्न, सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चौपन्न, सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक छप्पन्न, सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्तावन्न. खालील विधेयके विधान परिषदेने कोणत्याही शिफारशीशिवाय परत केली. सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठेचाळीस, सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकावन्न. खालील विधेयकाला राज्यपालांची अधिसंमती मिळाली. सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकावन्न, महाराष्ट्र तृतीय पुरवणी विनियोजन विधेयक दोन हजार तेवीस. स्थगन प्रस्ताव.
द्या
निर्णय द्या. निर्णय कुठे गेला? हां.
म्हणून सांगितलं लवकर. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. रोहित पवार बोला.
अध्यक्ष महोदय, मी
तुम्हाला बोलायचंय? एक मिनिट, विरोधी पक्ष नेत्यांचं घेऊ.
अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या आत्महत्येसंदर्भात पुनर्त्व पुनर्वसन मंत्र्यांनी यापूर्वीच आपल्या म्हणजे प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं की दोन हजार चारशे अठ्ठ्याहत्तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिनांक जानेवारी दोन हजार तेवीस ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये झाले. काल घटना ही घडली अध्यक्ष महोदय, पाच लाख रुपयाचं कर्ज फेडा कसं फेडावं म्हणून लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील हनुमंत नामदेव आळणे या कर्जबाजारी शेतकऱ्यांनी विष घेऊन आत्महत्या केली. अध्यक्ष महोदय, खरं तर ही आत्महत्येचं सत्र जे आहे ते थांबता थांबत नाही आहे, पण ज्या या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना जी मदत दिली जाते ती अध्यक्ष महोदय अत्यंत तोटकी आहे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना एक लाख रुपये ही जी मदत देते, मुख्यमंत्री इकडे आहेत, वित्तमंत्री आहेत, आपण जरा ही जी मदत आहे एक लाख रुपये आपण मदत पुनर्वसन मंत्र्यांनी रेकॉर्डवर आणलेला आहे की आपल्या या वर्षामध्ये किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, म्हणजे त्यांच्या उत्तरामध्ये आहे, प्रश्नाच्या उत्तरात लेखीमध्ये आहे. त्यांनी सांगितलं दोन हजार चारशे अठ्ठ्याहत्तर शेतकऱ्यांनी या दहा महिन्यामध्ये आत्महत्या केल्याचं. माझी विनंती अशी आहे की तुम्ही जे एक लाख रुपये मदत देताय ती मदत वाढवून द्या. एक लाख रुपयांनी काय होणार आहे? आता खूप वर्षापूर्वी तो घेतलेला निर्णय आहे आता, म्हणून या एक तर शेतकऱ्याला मदत वाढवून द्या आणि या शेतकऱ्यावर जे पीक आहे, आपला कर्ज आहे, त्या कर्जामुळे ज्याने आत्महत्या केली ते कर्ज त्याला माफ करता येईल का याचाही विचार या निमित्तानं व्हावा म्हणून मी सत्तावनची नोटीस दिली आणि मग त्यामध्ये सरकारने थोडं निवेदन करून मार्ग काढावा आणि मदत करावी अशी माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय.
हे घ्या. देशमुख साहेब बोला.
विधानसभा विधान भवनाच्या परिसरामध्ये अध्यक्ष महोदय, सचिन बहादुरे वय एकोणतीस, राहणार मोरद जहांगीर, जिल्हा यवतमाळ, या शेतकऱ्याने या सरकारने कापसाला भाव दिला नाही, या सरकारने सोयाबीनला भाव दिला नाही, त्यामुळे यांनी या परिसरामध्ये अध्यक्ष महोदय कीटकनाशक पिऊन, इन्सेक्टिसाइड पिऊन आत्महत्या करण्याचा परिसरामध्ये प्रयत्न केला.
अहो ते
अध्यक्ष महोदय, त्याला मेयो हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, याच्या बाबतीत अध्यक्ष महोदय राज्य शासनाने याची दखल घेतली पाहिजे. खरोखरच हे दहा दिवसाचं अधिवेशन झालं अध्यक्ष महोदय, विदर्भातले प्रश्न अध्यक्ष महोदय त्या ज्या पद्धतीनं याचं कोणतंही उत्तर मिळालं नाही, त्याच्यामुळे शेतकरी आता विधानसभेच्या परिसरामध्ये येऊन आत्महत्या करायला लागला अध्यक्ष महोदय.
आप मुझे मिलो ऑफिस में बात
अशा प्रकारची परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळे मी अध्यक्ष महोदय स्थगन प्रस्ताव दिलेला आहे अध्यक्ष महोदय, त्यावर आपण योग्य तो निर्णय घ्यावा.
देता हूं, देता हूं.
अध्यक्ष महोदय, स्थगन प्रस्तावाच्या माध्यमातून दोन महत्त्वपूर्ण विषयावर खरं तर लक्ष सरकारचं केंद्रित करण्याचा प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, आम्ही जो मुद्दा इथं मांडलाय की जे सरकार हजार रुपये फी हे मुला मुलींकडनं स्पर्धा परीक्षेसाठी घेते घेते ती कुठेतरी थांबवावी. मुख्यमंत्री साहेब इथं आहेत, नेहमी नेहमी ते संवेदनशील मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत असं सांगतात. तर अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना, मुख्यमंत्री साहेबांना मला विनंती करायची की की लोकांनी त्यांचं आईचं मंगळसूत्र विकून हजार हजार रुपये तिथं गोळा केलेले आहेत, तर आपण ही जी वसुली सामान्य मुलांकडनं जी करतोय, गरिबाकडनं करतोय, ती कुठे थांबवावी. अध्यक्ष महोदय, मुनगंटीवार साहेब इथं आहेत. मुनगंटीवार साहेबांचा एक व्हिडिओ खूप फेमस आणि स्प्रेड होतोय. मुनगंटीवार साहेब, तुम्ही विरोधी पक्षामध्ये असताना तेव्हा फी जी वाढवली होती स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत तुम्ही बोलला होता, असं कसं वाढवता? अध्यक्ष महोदय, तुम्ही नऊशे रुपये फी वाढवली आहे, तर तुम्ही शब्दाला पक्का असाल तर हे हजार रुपये वसुली कुठेतरी थांबवावी अशी विनंती सरकारला करतो. अध्यक्ष महोदय, फायनान्स मिनिस्टर अजितदादा इथं आहेत, अनेक वेळा एमपीएससीच्या त्यांनी बैठका घेतलेल्या आहेत, त्यांनी थोडंसं मोठं मन दाखवून हे हजार रुपयाची वसुली सामान्य कुटुंबातल्या मुलांकडनं कमी व्हावी.
बघितलंय ना, बघितलंय ना काय
अध्यक्ष महोदय, अजून एक मुद्दा अध्यक्ष महोदय अजून एक मुद्दा जो मांडलेला तो पेपर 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 फुटीच्या कायद्याच्या बद्दल.
ठीक आहे, चला पुढे आता.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय पेपर फुटी अध्यक्ष महोदय अध्यक्ष अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय पेपर फुटीच्या बद्दल सुद्धा आम्ही सगळ्यांच्या माध्यमातून मुद्दा मांडलाय.
कुणाल पाटीलजी, कुणाल पाटीलजी जागेवर बसा.
युवा संघर्ष यात्रा केल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांना भेटलो, त्यांनी तीन महिन्याची कालावधी देऊन एक समिती केली. आमचं म्हणणं कायदा करा आठ दिवसामध्ये, दहा दिवसामध्ये, कारण आता काही परीक्षा घेतल्या जाणार आहेत त्याच्यामध्ये काही चुकीचे व्यवहार होऊ नये याची काळजी सरकारने घ्यावी एवढी विनंती करतो.
ठीक आहे, ठीक आहे, बोला.
आज फक्त सन्माननीय सदस्य रोहित पवारांनी माझ्या एका व्हिडिओचा उल्लेख केला, खरा आहे, सभागृहाचा आयुध म्हणून मी ही मागणी केली, पण तात्कालिक सरकारनी ती नाकारली आणि नाकारण्याची काही कारणं दिली. आता तात्कालिक सरकारनी नाकारली, मी मागणी केली, तेवढाच व्हिडिओ पाठवला जातो, पण त्या व्हिडिओ सोबत तात्कालिक सरकारनी ती नाकारण्याची कारणं जे दिली, तात्कालिक सरकारने त्याला काही कारणं देऊन तर्कसंगतपणे नाकारली, हे सुद्धा सांगा ना.
जयंत पाटील साहेब बोला.
माझा एक एकच प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, मी जो स्थगन मांडला होता अध्यक्ष महोदय, मी स्थगन मांडला अध्यक्ष महोदय, त्यामध्ये मी अध्यक्ष महोदय त्यामध्ये माझी विनंती राहील अध्यक्ष महोदय की कामकाज थांबवून या स्थगनावर चर्चा घ्यावी अशी माझी विनंती राहील अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, चला कोण आहे आता? झालं, घ्या, बोला.
अध्यक्ष महोदय, गेल्या वीस तारखेला मी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय व अनुसंधान केंद्राच्या लक्षवेधी सूचनेबद्दल त्या ठिकाणी निवेदन दिलेलं होतं. गेल्या सव्वीस नोव्हेंबर पासून त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि हजारोच्या संख्येने लोक त्या ठिकाणी जमतात आणि त्या ठिकाणी नारेबाजी करतात. काही तीन चार दिवसापूर्वी त्या ठिकाणी मोर्चा सुद्धा निघाला होता. एक सेन्सिटिव्ह विषय माझ्या मतदारसंघाचा, संवेदनशील विषय आहे. त्या ठिकाणी मागील सरकारनं ते हॉस्पिटल बांधावं, नव्याने बांधावं, त्याचं श्रेणीवर्धन करावं यासाठी अकराशे पासष्ट कोटी रुपये देऊन त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिलेला होता. परंतु राज्य सरकारने ते बांधण्याच्या संबंधीचं उचित कारवाई त्या ठिकाणी केलेली नाही. या उलट जो निधी त्या ठिकाणी दिला त्या निधीला कम कमी करण्याचा या ठिकाणी कार्यक्रम या सरकारने एक जी आर काढून त्या ठिकाणी केला आहे. लोकांमध्ये संताप आहे, एक प्रकारची संतापाची लाट पसरलेली आहे आणि ती लक्षवेधी या ठिकाणी अत्यंत महत्वाची होती.
पहिली पहिली यादी द्या सदस्य ह्याची यादी द्या.
परंतु आपण ती आज लावतो उद्या लावतो असं सांगितलं आणि ती लावण्यात आलेली नाही. अध्यक्ष महोदय, कृपया संबंधित विभागाला सांगून या संबंधीची गंभीरतेनं नोट घेण्यासाठी सांगा आणि त्यावर उचित कारवाई करण्याची सूचना द्या अध्यक्ष महोदय.
कधी दिली? आत्ता दिली. ठीक आहे, आता बराच वेळ गेलाय. आपण नाही नाही आपण अंतिम आठवडा प्रस्ताव जो आहे तो काल उशिरापर्यंत चाललाय. काही फार थोड्या सदस्यांना बोलायचं आहे, तर मला वाटतं जयंत पाटील साहेबांना बोलायचं आहे, तर तेवढा आपण घेऊ आणि मग पुढे जाऊ. अंतिम आठवड्यात बरं ऐका, बसून घ्या, बसून घ्या. बारा, ऐका जरा, बारा वाजून एकोणीस मिनिटं झालेली आहेत. एक दहा मिनिटं अजून आपण पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन घेऊ, त्या व्यतिरिक्त नाही. चला अजय चौधरीजी बोला, अजय चौधरीजी बोला.
अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, K E M hospital, Sion hospital, Nair hospital या मुंबई महानगरपालिका त्या तीनही हॉस्पिटलमधले सी एम ओ हे संपावरती गेलेले आहेत आणि त्यामुळे मुंबईतल्या आरोग्य सेवेवरती अतिशय वाईट परिणाम झालेला आहे.
देतो देतो.
अध्यक्ष महोदय, डॉक्टरांची मागणी काय? सातवा वेतन आयोग लागू करा, सातवा वेतन आयोगानुसार सवलती मिळाव्यात, कंत्राटी डॉक्टरांची जी रिक्त पदं आहेत ती तातडीने भरावीत. सध्या अध्यक्ष महोदय त्यांना सत्तर हजार रुपये पगार मिळतो, त्याच्यामध्ये एम बी बी एस आणि एम डी डॉक्टर आहेत आणि हे संपावर गेल्यामुळे मुंबईतली रुग्णसेवा कोलमडून पडलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या आपल्या माध्यमातून विनंती आहे की याबाबत सरकारला लक्ष देण्यास आपण आदेश द्यावेत आणि हा संप लवकरात लवकर मिटवावा, कारण बारा बारा तास त्यांना कामं करावी लागतात, रुग्णांच्या नातेवाईकांच्या शिव्या खाव्या लागतात. त्यामुळे महानगरपालिका रुग्णालयातील वेतनातील तफावत संपवून या डॉक्टरांचा संप लवकरात लवकर मिटणे मिटवण्याचे निर्देश आपण सरकारला द्यावेत.
होय साहेब बोला. देतो, एक एक देतो.
धन्यवाद सर. गडचिरोली आणि चंद गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातील झाडे, झाडे कापू, झाडे कुणबी, झाड्या, झाडे कापू व इतर सक्षम जमातीच्या गेल्या एक महिन्यापासून वीस ते पंचवीस गावातील संपूर्ण शाळा बंद आहेत.
दहाच मिनिटं आहे त्यामुळे एक एक देतो. तालिका कोण?
चंद्रपूर जिल्ह्याचे सुद्धा पंधरा वीस शाळा संपूर्ण बंद आहेत.
त्यांना बोलवा तालिका.
माझी विनंती आहे, त्या लोकांची अशी समज आहे की या झाडे कापू एन टी सी समाविष्ट करण्यासाठी मागासवर्गीय आयोगामधून त्याची तपासणी केली पाहिजे आणि ते त्या लोकांनी गडचिरोली जिल्ह्यामध्ये पोलीस आणि चंद्रपूर विभागात दहा ते बारा लोकांचे सिलेक्शन झालेले आहे, त्या लोकांना अजूनही अपॉइंटमेंट दिले नाही.
अध्यक्ष कुठे आहे?
म्हणून या चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्याचे झाडे समाजाचे जेवढे काही गाव.